ओबीसी संदर्भात आपली काय भूमिका असणार आहे? छगन भुजबळांनी या सगळ्याला हे केलं आहे, वेळ पडल्यास मला पक्षातून काढा असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
नाही बघा, कुठल्याही मर्यादा ज्या असतात त्या सहनशक्तीच्या बाहेर गेल्या तर मात्र त्याचा उद्रेक नेहमी होत असतो. स्वतःची मराठ्याचा नेता म्हणून घेताना जे निर्णय कायद्याच्या पलीकडे जाऊन फडणवीस शिंदेजींनी घेतले, मुख्यमंत्र्यांनी घेतले, हा निर्णय पूर्णतः ओबीसीच्या मुळावर घाव घालणारा आहे. संपूर्ण ओबीसी उद्ध्वस्त करणारा हा निर्णय आहे असं माझं मत आहे. ज्या व्हॅलिडिटीसाठी 11 तरतुदी त्या त्यामध्ये संपूर्णतः शिथिल करून 29 प्रकारच्या त्यामध्ये आता अटी शिथिल केल्या आहेत आणि अटी घातल्या आहेत. याचाच अर्थ असा की संपूर्ण ओबीसी समाजाच्या एकूणच आता आरक्षणाचा खेळखंडोबा या सरकारने केलेला आहे आणि पूर्णतः ओबीसी यातून आता बाहेर फेकला जाणार आहे. जवळपास 2 कोटी मराठा समाज यामध्ये आल्यानंतर आम्हाला त्यांचा विरोध नव्हता, परंतु त्यांना वेगळ्यानी त्यांना आरक्षण द्यावं अशी आमची भूमिका होती. जर आज भुजबळ साहेब म्हणतायत तर त्यामध्ये नक्कीच तथ्य आहे. त्यांची भूमिका जी आहे ती भूमिका ओबीसीच्या संरक्षणासाठी असेल तर मी त्यांच्या भूमिकेला समर्थन दिलं पाहिजे. पण सरकारची मान एवढी का वाकली? एकीकडे शुक्रे नावाच्या मागासवर्गीय आयोगाचे आयोग नेमला गेला, त्याचा अहवाल येण्याच्या पूर्वी हा पण तुम्ही निर्णय घेतला, तो अहवालाचा पत्ताच नाही आणि तुम्ही नोटिफिकेशन काढून सगळे सोयऱ्यासह तुम्ही आरक्षण दिलात. आता सगळे सोयरे आले की सगळेच आलेत. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातला मराठा हा एकच आहे. त्यामध्ये जर हे 2 कोटी ओबीसीमध्ये संख्या वाढत असेल तर मग 50% हे सर्वांचा समावेश करून कोणाच्या वाट्याला काय मिळेल? जर मराठा समाजाचा 2 कोटीचा समावेश कुणबी समाज ओबीसीचा झाला तर ही संख्या साधारणतः 80% जाईल. SC ST OBC मिळून तर ही 95% जाईल. 95% लोकांना 50% रिझर्वेशन आणि 5% लोकांना 50% रिझर्वेशन अशी राज्याची एकूण परिस्थिती होईल. आणि यातील जो मायक्रो ओबीसी आहे, छोटा छोटा समाज आहे, याला काही मिळणार नाही, याचा हक्क मारला जाईल. म्हणून मी एवढंच सांगतो की आज हा निर्णय हा ओबीसीला उद्ध्वस्त करणारा निर्णय आहे आणि या निर्णयाचा फेरविचार सरकारने करावं. तुम्ही जो निर्णय घेतात, तुम्हाला शिवरायांची शपथ घेतली ती पूर्ण करायची तुमची इरादा असेल, पण मात्र शिवराय हे सर्व बहुजनांचे राजे होते. 18 पगड जातींना घेऊन त्यांनी राज्य आणि स्वराज्य स्थापन केलं होतं. पण आज मात्र तुम्ही या राज्यातील गरीब ओबीसींना उद्ध्वस्त करून त्यांचा हक्क तुम्ही मारताय. मराठा समाज मोठा भाऊ आहे, मोठ्या भावाने लहान भावाच्या ताटातलं काढून स्वतः खावं हे निश्चितपणे चुकीचं आहे. म्हणजे आज तर असं झालं आहे की सर्व सोयी सवलती आणि याचा फायदा मॅक्झिमम या बाहेरून या ओबीसीमध्ये आलेल्या लोकांना मिळेल. मग ओबीसी जाईल कुठे? ओबीसीचं संरक्षण कोण करणार? त्यामुळे मला वाटतं की ही जी भूमिका घेतली ती योग्य भूमिका आहे असं माझं मत आहे. दुसरा महत्त्वाचा विषय असा आहे की या सगळ्या विचार केल्यानंतर की आम्ही 7 तारखेला बैठक बोलवली आहे ओबीसी नेत्यांची, त्यामध्ये आम्ही आपला उद्याला बैठक बोलवली आहे. उद्या 30 तारीख आहे, त्या बैठकीमध्ये महाराष्ट्रातील अनेक ओबीसी नेते माझ्या बैठकीला येणार आहेत. मी तिथेसुद्धा चर्चा करणार आहे. मुंबईमध्ये ही बैठक आयोजित केलेली आहे आणि त्यानंतर मात्र पुढची दिशा ठरवू. आणि 7 तारखेला आम्ही चंद्रपूर जिल्ह्यापासून आमच्या SC ST OBCचा संयुक्त मोर्चा आयोजित केलेला आहे. तो भव्य असा मोर्चा ठरेल. आणि हे ज्या अटी शिथिल केलेल्या आहेत ॲफिडेव्हिटसाठी, त्याचा फटका बोगस SCमध्ये, STमध्ये, OBCमध्ये घुसखोरी करणाऱ्यांना मिळेल. म्हणजे हळूहळू सर्व लोक यामध्ये प्रवेश करतील आणि सवलती घेतील, तर मग राहिलं काय? आरक्षण संपवण्याचा एकूण घाट हा दिसतो आहे. एकाच समाजाला प्रोटेक्ट करत असताना दुसऱ्यांचं पण तेही टिकणार नाही. जर आम्हाला टिकाऊ आणि मजबूत आरक्षण मराठ्यांना दिलं असतं तर आम्ही समजू शकलो असतो, पण अहवालाचा पत्ता नाही आणि एक नोटिफिकेशन काढून खाली मान वाकून झुकल्यासारखं करून तुम्ही ते जे दिलात तेही टिकण्यासारखं नाही. आणि दुसरीकडे मात्र व्हॅलिडिटीचा सगळी सवलती देऊन सूट देऊन व्हॅलिडिटी काढण्यामध्ये तोही त्यांचा हक्क, म्हणजे उद्या कोर्टातसुद्धा जाताना तुम्ही निर्बंध घालताय. हे सगळ्या गोष्टी एकूणच मला असं दिसतंय की सरकारची भूमिका ही ओबीसी विरोधी आहे आणि ओबीसीला उद्ध्वस्त करणारी आहे.
छगन भुजबळांनी असंही म्हटलेलं आहे की मी माझा लढा सुरूच ठेवणार आहे, मला वाटत असेल तर पक्षातून काढा, पक्षाने कारवाई करावी. त्यामुळे त्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. ओबीसी उद्ध्वस्त होत चाललेला आहे.
हे 100% ओबीसी उद्ध्वस्त होत चाललेलं आहे, त्यामध्ये आता लपून राहिलेलं नाही. म्हणूनच मी सांगितलं की शेवट मर्यादा कुठल्याही गोष्टीच्या आपण गळ्यापर्यंत पाणी आलेलं सहन करू, आता नाकात तोंडात पाणी येऊन आमचा जीवच जायची पाळी आली, तर मग त्यापेक्षा राजकारण महत्त्वाचं आहे की आपल्या समाजाच्या हक्काचं संरक्षण करणं महत्त्वाचं आहे. हा विषय जो यावेळेस येतो त्यावेळेस मला जर तुम्ही विचाराल तर मी माझ्या समाजाचं संरक्षण करणं, हक्क त्यांचा शाबूत राहणं, हक्कासाठी लढणं हे मी महत्त्वाचं मानेल.
तुम्ही छगन भुजबळांसोबत राहणार आहे आता?
नाही, राहणार सोबतीचा नाही, विचार त्यांनी जे मांडलेत किंवा त्यांची भूमिका आहे त्या भूमिकेला समर्थन आहे.
कुठेतरी लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी आता जे आहे पुन्हा एकदा सावरकरवाद समोर येताना दिसत आहे. रणजित सावरकरांनी म्हटलं की गोडसेंची बंदुकीमधून जे गोळी निघाली त्या गोळीने हत्या झालेली नाही.
हे काय मूलभूत आता हे कुठे होते त्यावेळेस हे गोडसेचे नातू, त्यांना फासावर जाताना हे काय खरं म्हणजे उद्या हेही सांगतील की महात्मा गांधीचा खूनच झाला नाही, महात्मा गांधींनी आत्महत्या केली. खरं तर त्यांना महात्मा गांधींचा स्वातंत्र्याचा इतिहास पुसायचा आहे.
घर गोडसेनी गोळी घातली नाही असा त्याचा एकूण रोग दिसतो आहे. मग आणि याला फाळणीचा स्वरूप दिला होता की फाळणी गांधीजींनी स्वीकारली त्यामुळे आम्ही गोळ्या घातल्या, असंही समर्थन केलं गेलं. जे लोक आता ही अशी भूमिका मांडत आहेत त्यांचे नातू, पण त्या मला एक त्यांना विचारायचं की यापूर्वी चारदा गांधीजींच्या हत्येचा प्रयत्न तुम्ही का केलात? त्यावेळेस कुठल्या फाळणीचा विषय होता? 4 वेळा गांधींचा जीव घेण्याचा प्रयत्न महात्माजींचा तुम्ही प्रयत्न केला, हे काय लपून राहिले नाही. त्याच्या नोंदी आहेत, त्याचा इतिहास आहे, त्याचे पुरावे आहेत. मग आत्ता तुम्ही सांगता की गोळी इकडून आली होती, तिकडून आली नव्हती ना, गोळी तीच नाही. तर हे जे सगळं आहे ते मूलभूत जे विषय आत्ता राज्यापुढे देशापुढे आहेत त्या सगळ्या प्रश्नाला बगल देण्यासाठी, ते प्रश्न लोकांच्या डोक्यात येऊच नाही, घुसूच नाही म्हणून धार्मिक प्रश्न आणि असे इतिहासाला तोडमोड करणारे प्रश्न निर्माण करायचे आणि तिथून पळ काढायचा आणि सरकारला मदत होईल अशी भूमिका घ्यायची, ही यांची प्रवृत्ती आहे.
चंद्रशेखर बावनकुळे म्हणतात आणखी मोठ्या प्रमाणात गौप्यस्फोट होईल, आणखी लोक आमच्या पक्षामध्ये येईल, 1 तारखेला प्रवेश होईल, सारखे प्रवेश होत राहणार आहे.
आता ते काय नेहमी यांच्या ज्या भावना आहेत, मी तर असं म्हणालो होतो की ठीक आहे तुम्ही सगळ्यांना घ्या आणि आता अंबाझरीला किंवा तिकडे कोराडीला एक नवीन धोबीघाट बांधा आणि तुम्ही सगळे ते जेवढे प्रवेश करतील त्यांचे कपडे धुवा, प्रेस मारून द्या, दुसऱ्याला घालायला द्या आणि तुम्ही कपडे धुवायचं काम करा. आता एवढाच त्याचा अर्थ होतो. आताही तुम्ही तुमच्या मंदिरामध्ये 18 लोकं बाहेरचे घेतलेत आणि मूळ जे अनेक वर्ष पक्षामध्ये काम करणारे असतात त्यांचा विचार कुठे आहे? इतके त्यांनी पिढी घालवली, 10-10, 15-15 वर्ष पक्षामध्ये घालवलेत, पक्ष शून्य असताना, आणि तुम्ही बाहेरूनच घेत झालात तर तुम्हाला मात्र नदीघाटावर तलावावर कपडे धुवायची पाळी येईल. कपडेही धुवून द्या आणि प्रेसही मारून द्या आणि बाकीच्यांना घालायला द्या, म्हणजे बाकी तुम्हाला आनंद मिळेल.
देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं का जोपर्यंत भारतीय जनता पार्टी आहे तोपर्यंत ओबीसीवर काही झालं तरी अन्याय होऊ देणार नाही, अशी भूमिका त्यांनी मांडलेली आहे.
नाही, अशी एकीकडे भूमिका मांडायची आणि दुसरीकडे अन्याय करत राहायचं. आम्ही मारलंच नाही म्हणायचं आणि आम्ही काही अन्याय करतच नाही म्हणायचा, आणि मात्र अंगावरचे सगळे हळूहळू एक एक कपडे काढायचे, तर आम्ही कुठं कपडे काढलेत, असा त्याचा अर्थ होतो. ओबीसींना उद्ध्वस्त करायचे निर्णय होत आहेत आणि हे निर्णय झालेले आहेत. आता संरक्षण करायची पाळी आली तर त्यावेळेस त्यांची भूमिका काय आहे हे आम्हाला जाणून घ्यायची उत्सुकता आहे.
बबनराव तायवाडे म्हणतात की कुठेही ओबीसीचं नुकसान होत नाही आहे, ज्या नोंदी आहे त्या जुन्याच आहे असा त्यांचा दावा आहे. का बरं ते अशी भूमिका घेता बबनराव तायवाडे?
नाही, बबनरावांच्या भूमिकेच्या संदर्भात आत्ता मला जरा वेगळंच मत त्यांचं जे आहे ते मला कळत नाही आहे की ती भूमिका का अशी घेत आहेत, त्यांच्या मनामध्ये काय आहे की त्यांची भूमिका अशी घेण्यामागे, याची चर्चा मी त्यांच्याशी करेल आणि मग मी बोलेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.